नमस्कार, मी अश्विनी स्वागत करत आहे तुमच्या अश्विनी's किचनमध्ये. आज आपल्या किचनमध्ये थंडी स्पेशल dinkचे लाडू बनवणार आहोत. जर हे लाडू तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरीसुद्धा तुम्ही परफेक्ट असे बनवताल. त्यासाठी मी इथे तुम्हाला वाटीचे मेजरमेंट सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही पहिल्यांदासुद्धा परफेक्ट आणि सोप्या पद्धतीने लाडू असे बनवू शकताल. मी इथे तुम्हाला लाडू फोडून दाखवते किती इझिली फुटत आहे, खायला तर खूप छान लागतो. चला मग असेच लाडू बनवायला सुरू करूया. जसे की वाटीचे प्रमाण सांगितले तसे एक वाटी घेऊन त्या वाटीच्या प्रमाणाने मी इथे 3.5 वाटी खोबऱ्याचा खीस घेतला, 1.5 वाटी गूळ घेतला, त्याच वाटीने मी इथे 1 वाटी इथे खारकीची पावडर घेतली, घरीच बनवलेली आहे. 1.25 वाटी एवढी तूप घ्यायचे आहे, 1 वाटी गव्हाचे पीठ घ्यायचे आहे, अर्धी वाटी डिंक घ्यायचा आहे, 20-25 काजूचे तुकडे घ्यायचे आहेत, 20-25 एवढे बदामाचे तुकडे घ्यायचे आहेत, 8-10 एवढे इथे अक्रोड घेतलेला आहे, नसेल तर नाही घेतला तरी चालेल. पोहे खायच्या चमच्याने 2.5 चमचा एवढी खसखस घेतली आहे. आता हे सगळे सामान आपल्याला साहित्य व्यवस्थित खरपूस असे तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे गॅस चालू केला. गॅसवर जाड पातेल्याची पसरट अशी कढई ठेवायची, म्हणजे आपल्याला व्यवस्थित हलवायला येते. त्यामध्ये खसखस टाकून घ्यायची. लक्षात राहू द्या, गॅस हा मीडियम किंवा कमी असला पाहिजे, ज्यामुळे इथे आपली खसखस करपणार नाही, खरपूस अशी भाजली जाईल, पटकन भाजून तयार होती. खरपूस असा त्याचा छान वास येतो, त्यामुळेच आपल्या लाडूची चव देखील दुप्पट होते. आता इथे भाजून झालेले आहे, तिला एका डिशमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला खोबऱ्याचा खीस भाजायचा आहे. त्यासाठी मी इथे खोबरे टाकलेले आहे. जर तुम्ही इथे खोबऱ्याचा खीसऐवजी जर खोबऱ्याचे काप वापरणार असाल तर लक्षात राहू द्या, काप भाजण्यासाठी 2-4 चमचे तुपाचा वापर करा, म्हणजे ते खरपूस असे छान भाजले जातील. आणि खीस भाजत असाल तर बारीक गॅसवरती भाजा, 5 ते 7 मिनटं भाजायला लागतात, पण जास्त फुल गॅसवर भाजू नका, नाहीतर त्यांनी जर आपला खीस करपला तर त्याचा कडवट असा टेस्ट आणि वास देखील आपल्या लाडूमध्ये येतो. अशा प्रकारे छान खरपूस भाजून झाल्यानंतर हाताने एकदा व्यवस्थित त्याला दाबून बघायचे की ते कडक असा आणि खरपूस असा झालेला आहे का. आता आपला खीस खरपूस असा बनवून तयार झालेला आहे. एकदा व्यवस्थित त्याला मी हलवून घेते. नंतर त्याला आपल्याला एका सेपरेट डिशमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. आता मी इथे एका डिशमध्ये याला वतून घेणार आहे आणि थंड होण्यासाठी 5-10 मिनिटांसाठी सोडून देणार आहे. असा खरपूस जेव्हा थंड होतो ना तेव्हा ना तो हाताने छान भुगा होतो. आता एका किचन टॉवेलनी कढई स्वच्छ करून घेतली, त्याच्यामध्ये 2 चमचे एवढे आपल्याला तूप टाकून घ्यायचे आहे. तूप जरा व्यवस्थित गरम होऊ द्या. गरम झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला खारीक पावडर टाकून घ्यायची आहे. खारीक पावडरसुद्धा भाजायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजून तयार होती जर तुम्ही रेडीमेड घेतली असेल तर. आणि घरी जर बनवलेली असेल तर अशा प्रकारे जरा थोडीशी दाणेदार असती, त्यामुळे जास्तीत जास्त 2 ते 3 मिनटं लागू शकतात. पण बारीक गॅसवर तुपामध्ये छान अशी व्यवस्थित परतून घ्या, त्याचा वास हा खूप छान येतो. जशी जशी ती हलकी तुपामध्ये भाजायला चालू होती ना तसा त्याचा फ्लेवर आणि त्याचा वास सुगंध असा सगळ्या किचनमधून पसरतो. इथे आपली छान अशी खारीक पावडरसुद्धा भाजून तयार झालेली आहे.
हिलासुद्धा आपल्याला एका पसरट ताटामध्ये काढून घ्यायची आहे. मी एका ताटामध्ये याला काढून घेणार आहे. त्याच्यामध्ये ती थंड अशी होती, पसरून ठेवली तर व्यवस्थित थंड होती. जर तुम्ही एका जागेला टाकून घेचाल तर त्याच्या अशा गुटळ्या होऊ लागतात. आता 2 चमचे एवढे तूप टाकून घेतले. त्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स म्हणजेच की काजू, बदाम आणि अक्रोड व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तुपामध्ये जेवढे छान तुम्ही ड्रायफ्रूट्स भाजून घेचाल तेवढे खूप छान लागते. जर तुम्ही इथे ड्रायफ्रूट जर मिक्सरला न फिरवता असेच वापरणार असाल तर याचे तुकडे अनेक बारीक कापून घेतले तरीसुद्धा चालतात, दाताखाली आल्यावर खूप छान लागतात. पण जर घरात लहान मुलं असतील तर त्यांना एवढे मोठे आपण तुकडे देऊ शकत नाही, त्यामुळे मी ही जरा मिक्सरला फिरवणार आहे, त्यामुळे मी असे मोठेच परतून घेतलेले आहेत. आता हलके ब्राऊन झाले की मी यालासुद्धा काढून घेतले आहे. यालासुद्धा मी सेपरेट डिशमध्येच काढून घेतलेले आहे. आता इथे सगळे ड्रायफ्रूट काढून झाल्यानंतर ना आपल्या या कढईला थोडे हलके गरम होऊ द्या. गरम झाल्यानंतर ना याच्यामध्ये आणखी 2 चमचे तूप टाकून घ्यायचे. आता आपल्याला याच तुपामध्ये थोडासा डिंक टाकून घ्यायचा आहे. तर गॅस जेवढा होईल एवढा बारीक गॅसवरती आपल्याला हा डिंक भाजायचा आहे. जसं जसं तुपामध्ये डिंक फुलायला चालू होतो तसा त्याचा छान एक वास देखील यायला चालू होतो. डिंक तळायला थोडा वेळ जास्त लागतो, पण त्याला खरपूस असा पूर्ण फुगेपर्यंत फुलेपर्यंत त्याला तळून घ्या. जेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही असे उलताने घालसाल तेव्हा त्याच्यामध्ये खालीपर्यंत गेलं पाहिजे, म्हणजेच त्याचा तुकडा झाला पाहिजे. एवढे त्याला व्यवस्थित असे खरपूस तळून घ्या. आता एक बॅच काढून घेऊन मी दुसऱ्यांदा बॅच टाकलेली आहे. आता ही सुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता पटकन असा फुलायला चालू होत आहे. पण सुरुवातीला फुलल्यासारखा वाटतो, पण तरी देखील तुम्ही त्याला आणखी 2-3 मिनटं असेच परतत घ्या. म्हणजे कसे की जर डिंकाचा एखादा खडा राहिला, दाताखाली आला तर तुमचे दात कामातनं जातील, त्यामुळे थोडा वेळ लागला तरी चालेल. आता हे सुद्धा डिंक व्यवस्थित माझा भाजून म्हणजेच तळून तयार झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये मी इथे 3 ते 4 चमचे एवढे तूप टाकून घेतले. आता याच्यात सगळ्यात शेवटी म्हणलं तर आपल्याला गव्हाचे पीठ भाजून घ्यायचे आहे. 4 चमचे इथे तुपाचा वापर करून देखील इथे गव्हाचे पीठ माझे कोरडे वाटत होते म्हणून मी आणखी याच्यात 2 चमचे एवढे तूप टाकून घेतले. आणखी त्याला एकदा व्यवस्थित हलवून घेतले. आता मला थोडी कढईचा एक चटका बसला, पण तरी देखील मी त्याला हलवूनच घेतले. आता तुम्ही पाहू शकता की आपल्या तुपाला म्हणजेच पिठाला तूप सुटायला चालू झालेले आहे. यालासुद्धा बारीक गॅसवरती खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. खरपूस असे पीठ भाजून घेतल्यानंतर त्याचा वास सुगंधी असा सुटतो. आणखी मी इथे 1 चमचा एवढे तूप टाकून घेतले. जास्त जरा थोडे ड्राय वाटायला लागले होते, मिळून मला इथे 6 चमचे आपल्याला तुपाचा वापर करावा लागला गव्हाचे पीठ भाजण्यासाठी. त्यामुळे तुम्ही सुरुवातीला जरी 6 ते 7 चमचे तूप घातले तरीसुद्धा तुमचे इथे पीठ खरपूस असे भाजून तयार होईल. आता आपले पीठ इथे व्यवस्थित खरपूस असे भाजून तयार झालेले आहे. ज्या ताटामध्ये आपण इथे खारकीचा भुरा काढून घेतलेला होता. त्याच ताटामध्ये एका साईडला आपल्याला हे भाजलेले पीठ काढून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता गोल्डन कलर म्हणजेच ब्राऊन कलर छान असा आलेला आहे. आता हे पीठ आपण एका ताटामध्ये साईडला म्हणजे ज्या खारकीचे भुरा काढून घेतलेला त्याच साईडला मी इथे काढून घेतलेले आहे. ही पीठ व्यवस्थित थंड होऊ द्या. थंड जेवढे चांगले होईल तेवढे आपल्याला लाडूमध्ये व्यवस्थित मिक्स करता येईल. आता एक मिक्सर जार घेतला, त्याच्यामध्ये सुरुवातीला मी इथे ड्रायफ्रूट थोडे बारीक करून घेणार आहे. जर तुम्ही मोठी खाणार असाल, तुमच्यात लहान कोण नसेल तर त्याचे तुकडे ठेवले तरी देखील चालतील, पण माझ्याकडे लहान मुलं आहेत ते खाऊ शकत नाहीत म्हणून मी मिक्सरला एकदा फिरवून घेतले, तरी देखील मी थोडे जाडच फिरवले. आता त्याच मिक्सरमध्ये मी इथे खसखस आणि पूर्ण इथे डिंक टाकून घेतला. ते सुद्धा असा पातळ झालेला आहे कारण डिंकाने जास्त तूप पिलेला होता. जर तुमचा डिंक जास्त तूप पिलेला नसेल तर एवढा म्हणजे ते असं ऑइली होत नाही आहे. आता इथे आपलं छान असं थंड झालेला खोबऱ्याचा खीस देखील आहे. हाताने असा चुरून घ्यायचा, पटकन ती चुरल्यानंतर तुम्ही पाहू शकता असा बारीक होत आहे. याला मिक्सरला फिरवायची गरज नाही. जर तुम्ही खोबऱ्याची काप बनवले असतील तर ते तुम्हाला मिक्सरला फिरवावे लागतील, पण मी इथे खीस आहे त्यामुळे हाताने असा चोळून घेणार आहे. दाताखाली आल्यावर छान लागतो. आता इथे आपले गव्हाचे पीठ पण थंड झालेले आहे, तर मी इथे सुरुवातीला आपल्या डिंक, गव्हाचे पीठ, ड्रायफ्रूट आणि खारीक पावडर व्यवस्थित एकदा मिक्स करून घेणार आहे. हलक्या हाताने थोडीशी मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये मी खोबऱ्याचा खीस टाकून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकता आपण इथे सगळे टाकून घेतलेले आहे. तर आपल्याला हे सगळे चोळून चोळून मिक्स करायचे आहे की ज्यामुळे आपले ड्रायफ्रूट्स, गव्हाचे पीठ तसेच खसखस, डिंक आणि खारकीचा भुरा सगळे व्यवस्थित इथे मिक्स झाले पाहिजे. आता व्यवस्थित हाताने चोळून चोळून मिक्स करा. जर इथे गव्हाचे पीठ तुम्हाला जर थोडे हलके गरम वाटत असेल तरी देखील चांगलंच आहे, पटकन मिक्स केले जाते किंवा मिक्स होते. आता हाताने असे चोळा दोन्ही हाताने म्हणजे कसे सगळे एकजीव होईल आणि व्यवस्थित जरा गुटोळ्या असतील तर मोडल्या जातील. गुटोळ्या व्यवस्थित असे म्हणजे गुटोळ्या शक्यतो होत नाहीत, खारीक पावडर भाजतानाच त्याची जरा थोडं कडकपणा येतो त्यामुळे त्याची होऊ शकते. जर असेल तर हाताने मोडून घ्या, असे एका जागेला जमा करून थोडंसं असं पसरून घ्या. आता इथे आपलं व्यवस्थित मिश्रण तयार झालेले आहे. ही प्रोसेस अगोदर केली तर पटकन लाडू वळायला वेळ लागत नाही. आता इथं आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे, त्यासाठी कढईमध्ये सगळा गूळ टाकला, 2 चमचे एवढे पाणी टाकले. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपल्याकडे जेवढे तूप राहिले होते म्हणजे साधारण माझे 2 ते 3 चमचे एवढे तूप राहिलेले होते, ते तूप आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता याला व्यवस्थित मिक्स करायचे आहे, हलवायचे आहे. आता पूर्ण इथं आपल्याला आपला गूळ पाण्याच्या म्हणजे 2 चमचे पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळला पाहिजे, म्हणजे याचा पाक आणायचा आहे. तुम्ही पाहू शकता याला छान फेस यायला चालू झालेला आहे.
व्यवस्थित चमचा हलवून घ्या. पाक यायला जास्त वेळ लागत नाही. गुळामध्ये पाणी टाकल्यावर अशा बुडबुडे यायला सुरू झाले की 2 मिनटं फक्त राहू द्या. 2 मिनटापेक्षा जास्त ठेवू नका. 2 मिनटं झालेली आहे. 2 मिनटात तुम्ही पाहू शकता छान असा पाक बनवून तयार झालेला आहे. 2 मिनटापेक्षा जास्त वेळ ठेवचाल तर तुम्हाला लाडू वळता येणार नाहीत. लक्षात राहू द्या, 2 मिनटंच पाक फक्त बनवायचा आहे. जसे बुडबुडे यायला सुरू झाल्यावर पटकन याला आपल्या मिश्रणावरती वतून घ्यायचे आहे आणि एका चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. इथं चटपट करणे खूप गरजेचे आहे. हाताला थोडे चटके बसू शकतात पण लाडू पटकन व्यवस्थित वळवले जाऊ शकतात. त्याच्यासाठी हे मिश्रण पटकन चमच्याने हलवून घ्या. नंतर चमचा एका साईडला काढून घ्या आणि हाताने जर तुम्हाला जास्त चटके बसत नसतील तर हात हलके गरम जेवढे हाताला सोसन असे झाले की पटकन हे मिश्रण हाताने मिक्स करायला चालू करून घ्या. म्हणजे कसे होईल की गूळ जी आहे ती सगळीकडे मिश्रणाला लागन आणि लाडू एकजीव होतील किंवा एकसारखे गोड होतील. चला आता इथं छान असे मिक्स करून झालेले आहे. आता आपण याचा छान असा लाडू वळून बघूया. आपल्याला याचा लाडू वळता येत आहे का ते सुद्धा आता बघूया. तुम्ही पाहू शकता गरममध्ये जेवढे तुम्ही पटकन लाडू वळायला घेचाल तेवढे लाडू पटकन वळले जातील. फक्त गुळाचा जे पाक घेत असाल ना त्यावेळेस लक्षात राहू द्या, गूळ जेव्हा तुम्ही टाकताल त्याला बुडबुडे येऊ लागले की फक्त 2 मिनटं बघून लक्षात राहू द्या, 2 मिनटं ठेवायचं आहे. आता लाडू इथे गरगरीत एक वळून झालेला आहे. तसेच आता आपण दुसरेसुद्धा लाडू वळून घेऊया. असे करून आपल्याला इथे सगळे लाडू व्यवस्थित एकसारख्या आकारामध्ये गोल असे वळून घ्यायचे आहेत. मिश्रण जर थंड झालं तर शेवटचा लाडू वळता येत नाही, त्यामुळे गरम असताना जेवढे शक्य तेवढे वळून घ्या. जर तुम्ही एकटे बनवणार असाल तर एवढ्याच प्रमाणात बनवा, म्हणजे पटकन लाडू वळता येतील. जर तुमच्याकडे जास्त जण बनवणार असेल तर तुम्ही प्रमाण वाढवले तरी चालेल. आता इथे आपले लाडू सगळे वळून झालेले आहेत. तुम्हाला मी दाखवते की आपले किती परफेक्ट असे सगळे लाडू वळून झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जर का नाही पहिल्यांदा लाडू बनवायचे असतील डिंकाचे तरीसुद्धा तुम्ही ही मेजरमेंट घेतली तर तुमचे लाडू अचूक प्रमाणामध्ये परफेक्ट असे बनवून तयार होतील. जसे मी तुम्हाला इथे दाखवलेत, फोडूनसुद्धा मी दाखवत आहे किती छान बनवून तयार आहे. तुम्हाला हे लाडू कसे वाटले, आवडले का नाही हे मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. तुम्ही बनवल्यानंतर तुमचे लाडू परफेक्ट असे बनवून तयार झाले का नाही तेही सांगा. आता मी याला एका डब्यामध्ये स्टोअर केलेले आहेत. आता ही स्टोअर केलेले लाडू दररोज सकाळी एक एक संपवायचा. हेल्दी आहे, शिवाय थंडीच्या दिवसात खायला खूप छान आहे. चला ओके बाय, धन्यवाद.